भय बिन प्रीत कहा अशी एक हिंदीतली ओळ आहे. भीती असते म्हणून तर प्रीती असते. आपली प्रियकर, आपला प्रियकर, आपली प्रियसी आपल्यापासून दूर जाईल आणि प्रेमाला मुकू या भावनेनी माणूस अधिक प्रेम करू लागतो. देव त्रास देईल, देव कोपला तर कदाचित आपल्या आयुष्यात अंधकार येईल या भावनेने माणूस देवावर प्रीती करत असतो. बाप रुष्ट झाला तर जगणं अवघड होईल म्हणून गरज आहे तोपर्यंत बापावर प्रेम करायचं. भयबिन प्रीत कहा. अशी अनेक भीतीने प्रेम करणारी माणसं या जगामध्ये आहेत. हे झालं आजचं ज्ञान. उगाच नमनाला घडाभर तेल न घालता अजून एक अशीच भयाच्या प्रीतीची कथा सांगतो. Pune जिल्ह्यातलं एक बारामती नावाचं गाव. या बारामती गावामध्ये एक ज्योतिष्य आहेत. त्या ज्योतिष्याने आपल्याच गावातील एका श्रीमंत माणसाला होत असलेल्या त्रासाबद्दल, वेदनेबद्दल त्यांच्या घरातल्या प्रॉब्लेम विषयी कळवलं. ते म्हणाले, तुम्ही ज्या बेडवर झोपता तिथून उतरून पाय ठेवला की जिथे पाय ठेवता तिथे खाली महादेवाची पिंड आहे. सकाळी उठल्याबरोबर तुम्ही पिंडीवर पाय ठेवता म्हणून तुम्हाला हा सगळा त्रास होतोय. गोष्ट खरी की खोटी हे तपासायला त्या धनवानाने आपल्या बेडरूमला खोदलं आणि खरोखरच तिथे महादेवाची पिंड निघाली. काढली, स्थापित केली, क्षमा मागितली, पूजा अर्चा सुरू झाल्या आणि यांचे दिवस बदलले. हे त्याच शहरातील एका मोठ्या व्यक्तीला कळलं, त्यांच्या पत्नीला कळलं आणि त्या व्यक्तीला, त्या ज्योतिषाला बोलावून घेण्यात आलं आणि आमच्या यांच्याविषयी काहीतरी सांगा असं कळवलं. ही घटना बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. त्यांनी सांगितलं की तुमच्या पतीला एक दुर्धर आजार होणार आहे आणि या आजारात त्यांचा मृत्यू होणे शक्य आहे. घाबरले. ते म्हणाले, काय करायला पाहिजे सांगा. ते म्हणाले, असा असा एक यज्ञ आहे जो काही वर्ष तरी सातत्याने करायला हवा, जेव्हा तुमच्या या सगळ्या पीडा दूर होतील. ज्योतिष खरा की खोटा याविषयी मला फारसं बोलायचं नाही आहे, पण लगेच त्यांच्या बागेत यज्ञाला सुरुवात झाली.
दीर्घकाळ नास्तिकाच्या बागेतून यज्ञाचा धूर निघत होता आणि पुढे एक दुर्धर आजार सुद्धा त्या मोठ्या व्यक्तीला झाला, त्यातून ते जगले, अजूनही जगत आहेत. मरणाचं भय होतं म्हणून यज्ञाची प्रीती आली, धर्माची प्रीती आली. हे दुसरं उदाहरण आहे. चला आता आपल्या मूळ कथेकडे जाऊया. दोन वेगवेगळे आज का ज्ञान बता दिया, त्याला जोडून एक कथा सांगितली. आता आपल्या मूळ प्रतिपाद्य विषयाकडे आपण वळूया. झालं असं की ठाणे जिल्ह्यातल्या पाचपाखाडी गावामध्ये तुळजाभवानीच्या मंदिराचा जीर्णोद् प्राणप्रतिष्ठेचा प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम होता आणि या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाला परमादरणीय शरदचंद्रजी पवार साहेब वेदमंत्राच्या उच्चारामध्ये सहभागी झाले होते. पहिल्यांदा सहभागी असल्याचा व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो,
मंगलम सुलग्ने
बघा. यानंतर तुम्हाला वेदमंत्रांचा उच्चार चालू आहे, उच्चार आवाज चालू आहे, ब्राह्मण उच्चार करतायत. इतना ही नहीं और भी कुछ हो रहा है, जरा देख लो.
सुशान्तिर्भवतु। ओम लक्ष्मी नारायणाभ्यां नमः.
उमामहेश्वराभ्यां नमः.
ओम वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः.
पुरंदराभ्यां नमः.
ओम
बघितलं? म्हणजे देवाच्या बापाला देवाची प्रतिष्ठापना करण्यात काहीही संकोच वाटत नाहीये, काही वाटत नाहीये. आता देवाच्या बापाला या शब्दावर तुम्ही चिडाल आणि म्हणाल, अरे अरे कुठे देवाचा बाप आहे, जरा बघताय देवाचा बाप कसा होता तो, ऐका.
मूर्ती घडवल्या, तुम्ही मंदिरात ठेवल्या आणि साल्यानं आणि साल्यानं आम्हाला मंदिरात येऊन देत नाही. मला प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे की ब्रह्मा विष्णू महेश हा आम्ही आमच्या छन्नीने बनवला, हा तुमचा देव, तर तुमचा देव बनवला नाही, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत, तुमच्या देवाचे बाप आम्ही आहोत.
पाहिलं? म्हणजे वेदमंत्रांच्या गजरात देवाचा बाप तिथे हजर राहून देवाची प्राणप्रतिष्ठा करत असतो. विरळ उदाहरण आहे. बापच आपल्या लेकराच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतोय, हे काय कमी म्हणायचं? बरं, इथे जितेंद्रजी आव्हाड यांची उपस्थिती तर लक्षणीय आहे. किती लक्षणीय बघायचंय, काही फोटो दाखवतो आणि काही व्हिडिओ जरा बघून घ्या. मुद्दाम जरा आमच्या एडिटरला सांगतो की त्यांना फोकस करून त्यांना वेगळं दाखवून दाखवा रे बाबांनो, बघा जरा.
पशुभ्यः
सुशान्तिर्भवतु।
नमः.
पुरंदराभ्यां नमः.
ॐ माता पितृचरणकमलेभ्यो नमः. राष्ट्र प्रदेशे मुंबापुरी महानगरे ठाणे परिसरे प्रति तुळजापुर पूर्वक प्रासाद प्रवेशं कुर्यात् सुलग्ने ईश्वरं भावये. सरांकडनं मंदिराचा प्रवेश.
चक्क सोवळ्यात आव्हाडांना बघून आता मरायला मोकळे झालो असं अनेक जण म्हणू शकतील. आम्ही मरायला मोकळे झालेलो नाहीत, कारण यांना अजून सोवळ्यात नाही, ब्राह्मणांच्या पाया पडताना बघायचं आहे, हिंदू धर्माचं फार असं सगळंच हे करताना बघायचं आहे, त्यामुळं हे चालत राहणार. मला आश्चर्य याचं आहे की हे देवाचे बाप म्हणणारे, तो रामाच्या प्रतिष्ठापनेच्या वेळेला सीतेची मूर्ती का नाही म्हणणारे, राम प्रतिष्ठापनेच्या वेळी अपशकून करणारे, ऐका
एका सभेमध्ये मला प्रश्न विचारला की रामाची मूर्ती बसवली हे चांगले आहे, पण सीतेची का नाही बसवली? मी म्हणजे आता मोदींना विचारलं असतं, पण त्यांची व्यक्तिगत अडचण आहे.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात की आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आम्ही आज आम्ही मटण खातो.
ऐकलं? या सगळ्या लोकांना आता अशा पूजा कशा चालतात एवढाच माझा तुम्हा सगळ्यांना एक प्रश्न आहे. आणि लक्षात येतं मग ते पहिलं वाक्य, भयबिन प्रीत कहा. राज्यातल्या निवडणुकांच्या मध्ये वाजलेला बोजवारा, हिंदूंच्या एकत्रीकरणातून बसलेल्या शिव्या, बसत असलेला फटका, मटण खाऊन दर्शनाला न गेल्यामुळं, वशाट खाऊन दर्शनाला न गेल्यामुळं बसलेला फटका, या सगळ्यातून कुठेतरी उभारी घ्यायची असेल तर अशा प्राणप्रतिष्ठेला जावंच लागतं. मंदिरात जाऊन मूर्तीत प्राण ओतायचं काम नक्की कराल, पण आपल्या मनात कधीतरी भक्तीचे प्राण ओतावेत एवढीच अपेक्षा. नमस्कार.